मुख्यमंत्र्यांनी शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतल्याची अधिकृत घोषणा केल्यानंतर नवी मुंबईत मनसेने भव्य जल्लोष साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांच्या आतिषबाजीत, पेढे वाटून, ढोल ताशाच्या गजरात आणि फुगड्यांमध्ये हा ऐतिहासिक क्षण मराठी स्वाभिमानाने साजरा करण्यात आला. मराठी माणसाच्या अस्मितेवर झालेल्या हल्ल्याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक भूमिका घेतली होती. राज्यभर आंदोलन, निदर्शनं आणि जीआरची होळी करत सातत्याने या निर्णयाला विरोध दर्शवला होता. अखेर सरकारने पायउतार होत हा निर्णय मागे घेतल्याने मराठी जनतेत समाधानाचे वातावरण निर्माण झाले. या पार्श्वभूमीवर मनसे नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांनी जल्लोष कार्यक्रमात बोलताना म्हटले, ही केवळ मनसेची नाही तर मराठी माणसाच्या एकजुटीची मोठी विजयगाथा आहे. दिल्लीचेही तख्त झुकवतो महाराष्ट्र माझा हे पुन्हा एकदा दाखवून दिलं. कार्यक्रमात मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडीच्या सदस्यांसह मोठ्या संख्येने मराठी प्रेमी नागरिक सहभागी झाले होते. या जल्लोषातून मनसेने राज्यातील इतर मुद्द्यांवरही लढ्याची भूमिका कायम असल्याचे स्पष्ट केले.
मी काल एक ट्विट केलं होतं, झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना माझ्या माय मराठीच्या चरणी. आणि आत्तापर्यंत होतं दिल्लीचंही तख्त राखितो, मात्र दिल्लीचंही तख्त झुकवितो महाराष्ट्र माझा. या उक्तीप्रमाणे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी हाक दिली आणि महाराष्ट्रातले सर्व मराठीप्रेमी संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, हे सर्व एकवटले आणि त्याचाच धसका घेऊन आज राज्य सरकार यांनी माघार घेतलेली आपल्याला दिसतंय. या महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाच्या एकजुटीचा आणि मराठी माणसाच्या ताकदीचा काय परिणाम असतो हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या नंतर महाराष्ट्राने आणि मराठी माणसाने आणि माजलेल्या सत्ताधाऱ्यांनी अनुभवलेला आहे. नरेंद्र जाधवांची समिती जरी नेमलेली असली तरी सुद्धा परत हा प्रयत्न झाला तर अशाच पद्धतीची एकजूट महाराष्ट्र आणि मराठी माणूस नक्की दाखवेल. सन्माननीय राजसाहेबांचे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसाचे मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो.